ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
पनवेल मधील संविधान महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. संविधान महोत्सव समिती आयोजित संविधान महोत्सवमध्ये संविधान चौक, संविधानाघराची प्रतिकृती, संविधान कट्टा, संविधान गार्डन, संविधान कला प्रदर्शन अशा विविधतेनं साकारलेल्या संविधान महोत्सवाला पनवेलकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याची माहिती संविधान महोत्सव समितीचे प्रवीण जठार यांनी दिली आहे. संविधान स्वीकृतीला 75 वर्ष पूर्ण झालं असल्याने भव्य दिव्य अशा या संविधान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 23 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर असा हा महोत्सव सुरू राहणार असून नागरिकांनी या महोत्सव पाहायला यावे, असंही आवाहन जठार यांनी केलं आहे.
मनात स्त्री शिक्षणाविषयी एक विचार प्रबळ होऊ लागला.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री
जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी.
ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमध्ये.
फुलू लागल्या कळ्या कोवळ्या.
फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली.
ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली.
तेव्हापासून शिकू लागली.
तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे.
ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे.
त्या क्रांतीची थोर पताका. त्या
क्रांतीची थोर पताका अजूनही गगनी डुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आज वामनजी बाईल गीत क्रांतीचे गाईल. आज वामनजी बाईल गीत क्रांतीचे गाईल. त्या क्रांतीचे स्त्रीमुक्तीचे.
त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री
जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले
खुले ग.
23 नोव्हेंबर पासून आपण या संविधान महोत्सवाचं आयोजन केलंय. तर या संविधान महोत्सवामध्ये संविधान घर, संविधान गार्डन, संविधान चौक आणि संविधान कट्टा असे चार मॉड्यूल आपण बनवले, जेणेकरून लोकांना संविधान समजून सांगण्यासाठी ते उपयोगी होतील. आणि लोक इथं प्रचंड संख्येने येत आहेत, हे बघतायत आणि याबरोबर फोटो काढतायत. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. तर आम्हाला असंच सहकार्य मिळत राहू ही अपेक्षा. लोकांनी इथं येतील आणि हे बघतील आणि संविधान समजून घेण्याच्या बाबतीत ज्या गोष्टी करायला आवश्यक आहेत ते करतील असे आम्हाला आशा आहे. Thank you.